कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी आज बुधवारी मतदानाला प्रारंभ झाला. वाडा तालुक्यात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. महायुतीकडून भाजपचे निरंजन डावखरे तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रमेश कीर निवडणूक लढवित आहेत. दरम्यान निरंजन डावखरे सलग दोन वेळा कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार राहिले आहेत. त्यामुळे यंदा हॅट्रिक होते का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. आज निवडणूक स्थळी पदवीधर मतदारांचा मोठा प्रतिसाद दिसून येत होता. या प्रसंगी भाजपचे वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्याशी या विषयावर आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला आहे.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे कोकण पदवीधर उमेदवार आदरणीय निरंजनजी डावखरे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत आणि अतिशय त्यांना चांगल्या पद्धतीने जनाधार दिसतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये निरंजनजी डावखरे साहेब यांचा हॅट्रिक हे होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी हे आम्ही असे चंग बांधून काम करतोय. सर्व कार्यकर्ते अतिशय सर्व मतभेद विसरून अतिशय जोमाने कामाला लागले आणि याचा चित्र आपल्याला येणाऱ्या मतमोजणीमध्ये नक्कीच कळेल. आणि भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याचा अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने जनार्दन दिसतोय आणि आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी एका हातात हात घालून जोमाने काम करतो.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून यावेळेला भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजनजी डावखरे साहेब हे तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. गेली दोन टर्म त्यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून अतिशय चांगलं उत्कृष्ट पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणून माननीय डावखरे साहेबांना प्रचंड जनाधार लाभत आहे आणि पदवीधरांच्या माध्यमातून पुन्हा एकदा ते हॅट्रिक साधून प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे आणि त्यामुळं ते प्रचंड संख्येने या ठिकाणी नक्कीच निवडून येतील.
भारत माता की.